बीड जिल्ह्यामध्ये मनाई आदेश लागू करण्यात आले आहे, अशी माहिती बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी दिली आहे. मराठा, ओबीसी, धनगर व इतर समाजाचे विविध उपोषणे, आंदोलने, सभा सुरू आहेत. विधिमंडळ अधिवेशन तसेच जिल्ह्यात राजकीय हालचाली व घडामोडीमुळे मिरवणुका, मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, रास्ता रोको यासारखी आंदोलने सुरू असून किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांच्याकडून बीड जिल्ह्यामध्ये मनाई आदेश जारी करण्यात आला आहे, अशी माहिती प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज गुरुवार दिनांक चार जुलै रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. बीड जिल्ह्यामध्ये आजपासून मनाई आदेश लागू करण्यात आला असून दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या रात्री बारा वाजेपर्यंत बीड जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असल्यास कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम सदतीस एक तीन अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीस सार्वजनिक ठिकाणी किंवा त्याच्या जवळपास मनाई आदेश करण्यात आलेला आहे. या अन्वये शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक, लाठ्या, काठ्या, कोणतेही दाहक पदार्थ किंवा स्फोटके, दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे, शरीरास इजा होणाऱ्या वस्तू बाळगण्यास मनाई करण्यात आली आहे. आवेशी भाषणे, अंगविक्षेप, विडंबनात्मक नकल, सभ्यता, नीतिमत्ता यास बाधा होईल किंवा ज्यामुळे राज्याची सु सुरक्षितता धोक्यात येईल किंवा अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा, फलक किंवा इतर कोणतीही वस्तू जवळ बाळगू नये. कोणताही मोर्चा, सभा, मिरवणुका तत्सम कोणत्याही कृती करण्यास त्या क्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकाऱ्यांची पूर्व मान्यता घेणे आवश्यक राहील. तसेच विशेषरित्या परवानगी दिलेल्या मिरवणुकीस लागू राहणार नाहीत व अशी कोणतीही मनाई राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय पंधरा दिवसापेक्षा अधिक मुदतीपर्यंत अंमलात राहणार नाही, असे आवाहन बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी बीड जिल्ह्यामध्ये मनाई आदेश लागू करत माहिती दिली आहे.